स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती होणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. पक्ष नेतृत्वानं या संदर्भात स्थानिक पातळीवर स्थानिक नेतृत्वानं त्या बाबतीत निर्णय घ्यावा असं स्पष्ट केलं आहे. त्या अनुषंगानं परळी नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुती होणार का हा प्रश्न उपस्थित होत आहे. जर महायुती झाली तर नगराध्यक्ष कोणाचा, नगराध्यक्ष ठरला तर नगरसेवक पदाच्या जागा कोणाच्या वाट्याला किती, असे डझनभर प्रश्न उपस्थित होत असतानाच आमदार धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय माजी नगराध्यक्ष दीपक नाना देशमुख यांनी बंडाचं निशाण फडकावत काहीही झालं तरी माझी पत्नी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार अशी जाहीर घोषणा केली आहे. नव्हे तर प्रत्येक प्रभागात आतापासूनच त्यांनी प्रचार सुरू केला आहे. माजी नगराध्यक्ष दीपक नाना देशमुख म्हणजे परळी शहरातील सामान्य माणसाच्या हितासाठी अनेक उपद्व्याप करणारा लोकसेवक, सतत वेगवेगळे पण अनोखे आंदोलन करून महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणार, त्यासोबतच सामान्य माणसाच्या हितासाठी प्रशासन आणि नेतृत्वाशी पंगा घेणारं नेतृत्व. परळीकरांमध्ये स्वतःची प्रतिमा त्यांना बनवण्यात यश आलं आहे. स्टंटमॅन ही ओळख सामान्य परळीकरांनी त्यांना मिळवून दिली आहे. आमदार धनंजय मुंडे यांचे प्रामाणिक आणि सच्चे सहकारी म्हणून त्यांची ओळख आहे. तसंच नवरात्र महोत्सवात सप्तशृंगी संस्थेच्या माध्यमातून महिला भगिनींसाठी वेगवेगळे कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन दीपक नाना देशमुख व त्यांच्या पत्नी संध्याताई दीपक देशमुख करत असतात. सतत उठाठेव करणारा दीपक नाना आंदोलनांमुळे प्रकाश झोतात आलेला आहे. परळी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची जागा ही खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी राखीव असल्यानं त्यांनी यासाठी प्रथम दावा केला आणि त्यांच्या पत्नी सौ संध्याताई दीपक देशमुख या निवडणूक लढवतील असं जाहीर केलं. कारण पक्ष नेतृत्व त्यांना महायुतीत निवडणूक लढवण्याची संधी देणार नाही हे लक्षात आलं आणि त्यांनी आरक्षण जाहीर झाल्यानंतर पत्नीची उमेदवारी जनसामान्यांच्या दरबारात जाहीर केली. दररोज दोन गल्ल्या म्हणजे प्रभागाप्रमाणे ते फिरत आहेत, जनसामान्यांचा कौल घेत आहेत. ठिकठिकाणी त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे. प्रचाराच्या बाबतीत आणि उमेदवार म्हणून ते परळीकरांच्या ओठावर आज राज्य करत आहेत. परळीतील राजकीय समीकरणं पाहता महायुती ही इतर उमेदवारांना संधी देणार असल्याची शक्यता दिसत आहे. म्हणून दीपक नाना देशमुख यांनी स्वाभिमान गहाण न टाकता सामान्य माणूस हाच माझा पक्ष आणि सामान्य माणूस हीच माझी ताकद म्हणून अपक्ष लढण्याची तयारी दर्शवली आहे.
परंतु येत्या काळात बरीच राजकीय उलथापालथ परळीत होणार आहे. देशमुख आज जरी अपक्ष वाटत असले तरी उद्या राज्यातील एखादा बडा पक्ष त्यांना उमेदवारी देऊ शकतो आणि ती ताकद दीपक नाना देशमुख यांच्या पाठीशी उभी केली जाऊ शकते. देशमुख यांनी आमदार धनंजय मुंडे यांच्याशी सदैव स्नेहाचे संबंध ठेवून परळी शहरात विविध उपक्रम राबवले. गेल्या दोन महिन्यापूर्वी म्हणजे त्यांनी स्वतःला गाडून घेतलं होतं, त्या आंदोलनाची चर्चा राज्यभर झाली. तसंच सन दोन हजार एकोणीस साली परळी नगर परिषद आमदार धनंजय मुंडे यांच्या ताब्यात असताना सुद्धा त्यांनी नागरी प्रश्नावर आंदोलन छेडलं आणि तहसील समोर उपोषणाला बसलंय. आता दीपक नाना देशमुख एक प्रबळ उमेदवार म्हणून परळीच्या राजकीय आखाड्यात उतरले आहेत. ही महायुतीला डोकेदुखी ठरू शकते. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये परळी नगर परिषदेच्या राजकारणामध्ये काय काय बदल होतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गित्ते, परळी वैजनाथ, जिल्हा बीड.